इथं आलाय सोळावा साल. भारीच दिसते बाई, सांगायची गोष्ट आहे का? असं गोल गोल फिरल्यानंतर बोल ना, मोरिनी बागा माहोले हाताने बनवलेला हँडमेड आहे इथं. आणि इकडे जे आपले प्रॉप्स यूज होतात.
फुल घेरा रहता है डबल एक्सल का.
हो, आणि बघा किती चमकते. सर्वात पहिली गोष्ट ते चमकते एवढा. हे बघा इथं इथं आहे पापलेट.
ये पापलेट वाला है पूरा, ये पूरा हैंड वर्क है पूरा है जी बिल्कुल,
हे पुरा हँडवर्क आहे ना. मंत्री तर आहेतच, राजभवन तिथं आहे, महाराष्ट्राचा गव्हर्नर ऑफिस. हँडवर्क आहे.
हाथ के हैंड वर्क है.
और ये कलर कौन सा है?
कलर ये ग्रीन है, डार्क ग्रीन है जी.
ब्ला डार्क ग्रीन है.
है.
चला,
ये प्रॉपर हैंडवर्क की डिजाइन है इसमें ये हाँ, ये प्रॉपर हैंडवर्क डिजाइन है.
ये प्रॉपर है ना?
हाँ, ये बैक का डिजाइन है. आप चाहो तो राउंड शेप में भी ले सकते हो, प्रॉपर ऐसा शेप में.
अच्छा, आपल्या सोबत फिरतो तो व्यक्ती सोळा आणि बत्तीस एम एम ची पडद्यावरती दिसतो ना, ते बघण्याचा म्हणजे खूप असा प्राऊड फील होतो की यार हा व्यक्ती आज समोर दिसतोय, जेणेकरून तो पुढे सुद्धा आणि असे लोक. हर हर महादेव. चला, आज आहे श्रावणी सोमवार दुसरा. पहिला जाऊया मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी आणि उद्या आहे नारळ पौर्णिमेचा शूट माझा रील्ससाठी, जे आपले पोस्ट येतात. लवकरच नारळ पौर्णिमा तुम्हाला बघायला भेटणार येते एकोणीस तारखेला, तेव्हा रक्षाबंधन सुद्धा आहे. तर नारळ पौर्णिमामध्ये तुम्हाला सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आता इथून निघतो मी मंदिरात जायला, झालाय उशीर आणि मला इथून जायचं आहे कॉस्ट्युम्स वगैरे घ्यायला, जे तुम्ही बघणार आहे, मी बोलणार नाही, तुम्ही डायरेक्ट बघा. आणि उपास आहे आज, खिचडीवर काय खायचं आहे, असे अजून दोन सोमवार बाकी आहेत, मग त्याच्यानंतर गणपती येते. हे फेस्टिवल चालू होऊन जातं. जेव्हा नागपंचमी संपते ना, तर आपल्या महाराष्ट्रात जे आपले सांस्कृतिक आहेत फेस्टिवल, गणपती बाप्पा, नवरात्री, दसरा, दिवाळी, हे सर्व उत्साहाच्या वातावरणाचा सर्व माहोल असतो आणि याच्यामध्ये आपण एकदम म्हणजे मजाच असते. त्याच्यानंतर दहीहंडीसुद्धा असते, जे खूप मजा येते. दहीहंडी एक असा सण असतो की ज्या दहीहंडीच्या सणामध्ये तोच एक सण असतो की तेव्हा प्रत्येक व्यक्ती अनोळखी असो का मित्र असो, तो एकमेकांना हात देतो आणि साथ देतो वरती जायला. पण असे या सांसारिक जीवनात आणि या कलियुगामध्ये जो तो कोणाला कोणाचा पाय खेचतो. तर माझा पण हेच बोलणं असं की जसं हंडीच्या दिवशी सर्व एकत्र असतात, तसं या जगामध्ये आपली फॅमिली, आपल्या फ्रेंडसोबत तुम्ही एकत्र जा, जेणेकरून आपला जो व्यक्ती असतो तो कुठे ना कुठं त्या क्षणामध्ये मोठा होऊन जातो. तर चला आपण निघूया आता इथून पहिला दर्शन करायला. नाही, पहिला जाऊया, हा पहिला दर्शन करायला जाऊया. चला मंदिरात आलोय आणि मंदिरात बघा दोन वाजले तरी पण गर्दी आहेच, कारण की श्रावणी सोमवारचा दुसरा दिवस आहे. आणि आपण थोडासा शॉर्टकट मारणार आहे, कारण की आपल्याला निघायचं आहे पुढं, साईनला निघायचं आहे आणि त्याच्यामुळे इथे थांबलो तिथे अर्धा ते पाऊण तास जाईल. सो हा प्लेस आहे, हा तलाव आहे. ज्या टायमाला आम्ही स्कूलमध्ये डोंबिवली होतो ना, आणि जर कधी पाऊस वगैरे पडला तर आम्ही ट्रॅकवरून चालत जायचो डोंबिवली कोपरवरून आणि या तलावामध्ये पोवायचो त्या टायमाला. पण आता तो तलाव खूपच हे झालं, नीट अँड क्लीन नाही. आणि आपल्या म्हातार्डी गावाचा म्हातार्डेश्वर शिव मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. चला पहिला आपण जाऊया मंदिरात आतमध्ये.
तेजस नेहमीप्रमाणे त्या पहिल्या सोमवारला पण सुद्धा लोकांना इथंच राहा ना तू संध्याकाळपर्यंत. का तेजा झालं का आपली झाली आहे पुण्यतिथी झाली काय? चला. आणि या साईडला हे बघा नंदी महाराज आहेत आणि त्या साईडला गणपती बाप्पा आहेत. आणि आपण हे बघा एवढी लाईन आहे आणि एवढ्या लाईनीतून मी शॉर्टकट मारून आलो इथं. नमः पार्वती पते हर हर महादेव. दर्शन झालं आणि दर्शन झाल्याच्या नंतर इथं लोक पुण्यतिथीमधून जेवून बी खिचड्या खायला येतात. तू तर इथं वाटतं हे ठरवलेलं वाटतं ठीक ना. अजून मेंबर कुठे तुझं? हे अक्षरशः फिरायला गेलं ना की फॅमिली ऑलची. अरे मग फोटो आज टाकतात म्हणजे असं वाटेल का लोकांना अजून तिकडेच आहेत. बरा यज्ञेश, यज्ञेश का तू कितवीला आहे आता?
आता बारावी पास झालो.
आता मारे पास झाला किती टक्के?
बेचाळीस टक्के.
आयला पाच तरी कला झाला मग नापासच व्हायचा ना. चला. आणि हा मंदिराचा परिसर आहे. या साईडला आपला बजरंग बलीचा मंदिर आहे जो तुम्हाला दाखवतो मी. आणि हा पटांगण आहे या साईडला, जेव्हा हरिपाठ वगैरे जे पण काही गोष्टी होतात तिथं आपल्या मंदिरात होतात. आणि म्हातार्डीची स्टोरी खूप, मी कधीतरी निवांत आलो ना या मंदिरात, सो या मंदिराचं दर्शन वगैरे करताना तुम्हाला गावातली आणि म्हातार्डी गावातली आणि शंकर मंदिराची पूर्ण जे पण स्टोरी आहे ती नक्की तुम्हाला मी सांगेन माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून. आणि समोर हनुमान चालीसा लिहिलेला आहे. जय बजरंगबली, जय बजरंगबली. संकट मोचन हनुमानजी त्यांनाच म्हणतात, कारण की खूप दयालू आहेत आणि तसंच त्यांचं नाव सुद्धा बजरंगबली आहे. जरा दर्शन झालेलं आहे, आता थोडक्यात निघतो, थोडीशी खिचडी खातो कारण की उपास आहे आणि खिचडीसाठी त्या बघा तिकडे ठेवलेलं आहे. ये खिचडी आली का तुम्ही?
नाही, मी घेऊनच आहे. त्याला ने खिचडी खायला.
कुठे तेजाला ना, तेजाला नेऊ र.
हे दादा.
दर्शन झालाय आणि दर्शनानंतर आता निघतोय आपण. आणि समोर केतनसा वगैरे आहेत. केतन तुम्ही खिचडी घेतली नाही काय? खिचडी कुठे तेजा? चल. कोण? गुड्डू दा. आणि समोर आमचे गुड्डू दादा आहेत. बस का. हर हर महादेव. नक्की ना नक्की. चल हाव निघता मी पुढे जरा. चल थांबा एक मिनिट. चलो आता निघालोय वाशी रोडला, म्हणजे आपल्या साईनला जो जाणार आहे. आणि या साईडला दिवाळी कोळीवाड्याचा फेस्टिवल असतो, जो तुम्ही भैरी देव बघता पाण्यातून आपण काढतो दिवाळीच्या दिवाळीमध्ये तीन दिवसातून जो पहिला दिवस असतो. आणि माझ्यासोबत कोण जोडलेला आहे बघा, विवेक श्रीधर पोरजी. आणि विवेक बद्दल बोलायचं झालं तर विवेक एक निवेदक आहे आपल्या आगरी कोळी समाजात सुद्धा आणि मराठी निवेदक सुद्धा आहे तो. पण त्याच्या व्यतिरिक्त एक स्पेशल गोष्ट अशी आहे की विवेक आपला आगरी कोळी समाजाचा पहिला पिक्चर येतो एक म्हणजे मोठे लेवलला, बाबू बाबू शेठ बाबू शेठ, त्याच्यामध्ये त्याने एक पोलिसाची भूमिका साकारलेली आहे आणि खरोखर खूप भारी भूमिका मी सुद्धा बघितली.
बाबू नाही, बाबू शेठ.
आणि काय होतं माहिती आहे का तुम्हाला एक सांगतो मी, जेव्हा आपण समोर कोणाला बघतो आणि आपल्या ओळखीचा जो आपल्या सोबत फिरतो तो व्यक्ती सोळा आणि बत्तीस एम एमची पडद्यावरती दिसतो ना, ते बघण्याचा म्हणजे खूप असा प्राऊड फील होतो की यार हा व्यक्ती आज समोर दिसतोय, जेणेकरून तो पुढे सुद्धा. आणि असे लोक आपले जे विवेक तर आहेत माझ्यासोबत नेहमी असतो, पण मी तुम्हाला याच्या संदर्भात सांगायचं हे झालं की जेव्हा तुमच्या आयुष्यात पण अशी काही लोक असतात त्यांना नक्कीच सपोर्ट करा. आणि विवेकने आज सुरुवात केलेली आहे त्या गोष्टी. विवेक, कसा वाटला तुला त्या मूवीमध्ये रोल करून? आणि जेव्हा तुला ही मूवी म्हणजे आली तुझ्यापर्यंत, तो रोल आला, तो छोटा असो का मोठा असो, तो मॅटर नाही, आपल्यासाठी तरी मॅटर नाही करत, बरोबर आहे ना?
नक्कीच.
तर तुला कसा वाटला तो रोल करून, भूमिका साकारून?
तर मी प्रभात पर्व चॅनलचे जे पत्रकार आणि संपादक आहेत सागर राजे यांची मी पहिली मुलाखत बघितली त्या प्रोड्युसर बाबू शेठ सोबत. तर मी त्याला बोललो एखादा अरे या पिक्चरमध्ये रोल वगैरे मिळेल का, तर त्यांनी ओळख वगैरे करून दिली आणि मला ऑडिशन द्यायला सांगितलं एक छोटासा. तर मी तिथल्या तिथेच स्क्रिप्ट घेऊन एक ऑडिशन दिली, त्याच्यामध्ये मी पास झालो पटकन.
अरे वा,
आणि तिथे डायरेक्टर पण बसलेले, त्यांनी मला बघितलं. तर त्यांनी ॲक्च्युली ऑलमोस्ट पिक्चर भरपूर शूट झालेला होता, त्याच्यामुळे मला त्यांनी छोटासाच रोल दिला.
शूट झालेला होता.
पण त्यांनी सांगितलं की पार्ट टू बाबूचा येईल किंवा आमचा नवीन प्रोजेक्ट येईल, त्याच्यामध्ये तुला मोठा रोल मिळेल. तर ही अपेक्षा होती.
नक्कीच नक्की
आणि दुसरी गोष्ट कसं असतं, तुम्ही कुठेतरी बघितलेला स्वप्न आहे किंवा तुम्ही केलेली मेहनत आहे, त्याला कुठेतरी एक रिझल्ट मिळत असतो, आपल्याला न्याय मिळतो आणि तो मला मिळाला.
मेहनत आहे, न्याय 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 भेटतो, न्याय भेटतो.
आणि बाकीच्या आपल्या लोकांनी, आपण बोलतो ना का समाज आपला कोणाला पुढे जाऊन देणे, मी या या म्हणीला मी क्रॉस केली.
अच्छा,
मला असं वाटतं की आपलाच समाज आपल्याला मोठा करतो भाऊ, आणि मला आगरी समाजानेच मोठा केले, कारण आगरी समाजाच्याच लोकांनी मला कार्यक्रम दिलेले आहेत, आगरी समाजातल्या लोकांनी मला वेगवेगळ्या ठिकाणी संधी दिलेली आहेत, म्हणून आज इथपर्यंत पोहोचलो.
ही गोष्ट खरी, आपला समाज आपल्याला मोठ, ही गोष्ट खरी आहे.
आणि आपलाच समाज आपल्याला मोठा करत असतो. लोक बोलतात का आपला समाज आपल्याला मागे घेतो, तर तो त्यांचा वैयक्तिक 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 विषय असतो.
मागे खेचता तर तुमचा वैयक्तिक असतो तो.
पण मला असं वाटतं का समाज आपल्याला मोठा करतो, तो तो वेगळा आनंद वाटला.
ठीक आहे. आणि ज्यांनी पिक्चर बघितलेला नसेल, बाबू नाही बाबू शेठ, त्यांनी लवकर जाऊन बघा.
शेठ,
आणि Vivek four G double one या इंस्टाग्राम I डीला पहिला टॅग करा, नक्की करा.
अरे बाबा नक्की <laughs> लवकर पन्नास के होणार आहेत आणि पहिला केक कापणार आहोत आपण.
आणि हा हा नक्की नक्की.
<laughs>
आणि सेलिब्रेशन खूप जोरात असणार आहे. आणि विवेक तुम्हाला येत्या एकवीस तारखेला जो मी थोडासा काय बोलतो गो रहस्यमयी ठेवलाय अजूनपर्यंत, सस्पेन्स ठेवलाय, तर तुम्हाला समजेल.
सस्पेन्स.
आणि जरा आपण आपण पोहोचूया जिथे आपल्याला उद्या आपला शूट आहे नारळ पौर्णिमाचा,
आणि अजून एक गोष्ट, माझी परंपरा आगरी कोल्यांची हा कार्यक्रम वीस तारखेला विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये दुपारी चार वाजल्यापासून सुरू होणार आहे.
येत्या वीस तारखेला
तो सगळ्यांनी या तिथे लवकर लवकर तिकीट बुक करा.
नक्कीच
माझ्या इन्स्टा I डीला बॅनर आहे ज्याच्यावरती त्यांचे नंबर आहेत, त्याच्यावरनं तिकीट बुक करा.
बघू. आगरी कोळी परंपरा. सर्वात पहिलं तुम्हाला दाखवतो आपले पोरजी भाऊ तयार होत आहे. भाऊ काय स्पेशल कशासाठी आले तू इथं? मला मला
भाई परंपरा आगरी कोल्यांची वीस तारखेला जल्लोष.
तारीख एकदा परत काय,
परंपरा आगरी कोल्यांची वीस तारखेला विष्णुदास भावे नाट्यगृहात.
वीस तारखेला वाशी,
ना एकोणीस तारखेला नारळी पौर्णिमा.
नक्कीच. आणि आपण शॉपमध्ये आलो आहे दादांच्या, आणि शॉपचा पहिला तुम्हाला मी इंटेरियर दाखवून देतो की जिथे तुम्हाला हे बघा सर्व हाताने बनवलेलं हँडमेड आहे इथं.
आणि इकडे जे आपले प्रॉप्स यूज होतात हे सर्व पाहू शकता तुम्ही. नक्कीच खूप छान छान आहे. आणि हे बघा, आणि त्याच्यानंतर मी झालोय रेडी. हे बघा आपला जो लवकरच तुम्हाला रील्सला दिसलेला असेल ब्लॉग, तर आज पडतोय पण रील ऑलरेडी दोन दिवस अगोदर पडलेली आहे, तर तेव्हा तुम्ही रीलवरती इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता. हा ड्रेसअप आहे. आणि इथून सर्वात पहिले बघा इथे भाई आहेत आपले. चलो, अरे विवेक काय दिसतोय भाऊस, एक नंबर दिसतोय खरोखर. भाविक, आपल्या शॉपचं नाव काय
Tandel Koli collection, Tandel Koli collection.
आणि हा किती वर्षापासून चालू आहे शॉप आपला?
असं बघायला गेलं तर हा शॉप दोन हजार सोळापासून चालू आहे, पण ते घरीच करायचे आम्ही आणि गेल्या वर्षीपासून थोडा पॉप्युलर झाला आहे.
घरातले घरात करायचे, पॉप्युलर झालाय. आणि खूप छान वाटलं का आपला, म्हणजे आपण हे सर्व करतो आणि पूर्ण पूर्ण आपली परंपरा अजूनपर्यंत जपतोय. आणि हे म्हणजे थॉट कोणाला आलाय सर्व करायचं?
हे सर्व थॉट, सर्व क्रेडिट बाबांचं.
बाबांचं.
हां, पहिल्यापासून दोन हजार.
बाबा पहिल्यापासून करतात, पहिल्यांपासून करतात का? म्हणजे घरातले घरातच करतात,
बाबांचं नाव आहे काशीनाथ गणपत तांडेल. ते घरापासूनच करतात आणि बाबा स्वतःसाठीच अं, म्हणजे शिवायचे कपडे. मग त्याच्यानंतर ते असं झालं ट्रेंड की बाबांचे कपडे नंतर मग लोक म्हणजे मित्र वगैरे घेऊन जायचे. त्याच्यानंतर मग मित्रांना पण कमी पडायला लागले, मग ते पप्पा जास्त शिवायला लागले.
जास्त शिवाय लागले.
मग नंतर मग आमच्या घरात छोट्यांना वगैरे ते कपडे शिवत गेले. त्याच्यानंतर मग ते ट्रेंड निघत गेला मग ते.
खूप छान. आणि इकडं बघितल्यानंतर पण खूप भारी वाटतंय मला. एक सांग- सांगशील, जे आपले ऑडियन्स बघतात आहे, त्यांना जर तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपण तर नंबर दिलेला आहे, पण तिथे इथे यायचं असेल तर एकदम सिम्पल काय असेल की इथपर्यंत पोहोचा.
हां हां
आता आम्ही तर गाडी आणली म्हणून आम्ही लोकेशनवर आलो, बट लोकेशन पण आपण टाकू आपण टाकू पण ट्रेनला जर यायचं असेल तर इथे उतरण्यासाठी म्हणजे या लोकेशन, हा एरिया काय आहे?
आपलं हे मच्छीमार नगर कफ परेड.
कफ परेड आहे.
हां,
तर इथं पोहोचण्यासाठी जर आपण कल्याणवरून येत असाल तर इथे कुठे उतरावं लागेल?
कल्याणवरून इथे येत असेल ना, सी एस टीला उतरायचं लास्टला
म्हणजे सीएसटी स्टॉपला तुम्हाला उतरायचं. तुम्ही कुठून या, तुम्हाला सीएसटी मध्येच उतरायचं.
उतरायचं, बरोबर.
सीएसटी ला उतरल्यानंतर टॅक्सी काय करायची आहे?
त्या सी एस टीला उतरल्यानंतर आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर आपण बाय रोडने येत असेल तर बस आणि टॅक्सीने येऊ शकतात, आणि जर बसने येत असेल तर बाजूलाच बेस्टीचा डेपो आहे, तिथे one thirty eight number bus आहे, डबल डेकर अडतीस नंबरचे बस आहे,
एकशे अडतीस नंबरची बस तुम्हाला भेटेल, जे तुम्ही तिकीट कंडक्टरला काय नावाने सांगणार आहात?
मच्छीमार नगर किंवा बदवार पार्क.
ओके, ठीक आहे. आणि सहा रुपये आणि प्रायव्हेट आपली टॅक्सी सुद्धा येऊ शकते.
ते सहा रुपयात तुम्ही इथे येणार टॅक्सीने केलं. हां,
तर नंबर सुद्धा दिलेला आहे, तर नक्की भाविकला कॉल करा. आणि तांडेल फॅमिलीतून म्हणजे आपले मासेमारच करत असतात वर्षानुवर्ष. आणि मी तुम्हाला इथे सर्व अजून काही गोष्टी दाखवतो. हे बघा, हे पूर्ण आपण शूटसाठी. आणि पहिली गोष्ट एक राहिली मला विचारायची की इथे जर आपल्याला परचेस किंवा रेंटल काय काय गोष्टी आपल्याला इथे भेटतील?
इथे सर्व मिळणार आपल्याला. मुलांचे तर सर्वच मिळतात, जेणेकरून ज्वेलरी झाली आपल्याकडे, टोपी झाल्या, परत कपडे झाले, रुमाल झाले, आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे ब्रेसलेट वगैरे पाहिजे असेल तर ते पण मिळणार.
मिनिमम चार्जेस काय आहेत सुरुवात?
मिनिमम चार्जेस म्हणजे रुमालचे तर माझ्याकडे स्टार्टिंग दोनशे रुपयापासून ते दोन हजार अडीच हजारपर्यंत रुमाल आहेत.
ओके. आणि टोपी वगैरे?
त्या- टोपी पन्नासवाली टोपी आहे माझ्याकडे, दोनशेवाली टोपी आणि चारशेवाली टोपी आहे.
चारशे डॉलर टोप्या आहेत. ठीक आहे. आणि हे सर्व आपण आणि ऑनलाईन पण आपण काय चालू केली स्कीम?
ऑनलाईन पण चालू केलं आहे.
चालू केलेली आहे ना?
हां, आपण कुरिअर मारू, कुरिअर करू शकतो.
खूप छान. विवेक, काय बोलशील आज आपल्या समाजातली लोक?
हे त्या दाखव पहिला त्या आमच्या घरांच्या पोरीना, हे आपले बारीक बारीक पोरं नाही बघ, हे रुमाला बघ काय भारी ना सुरक, बारीक बारीक सुरक बघायला भेटलं.
ते दाखवतो मी, त्या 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 नक्कीच दाखवतो मी.
आ मग कसं आहे माहिती आहे, आता जे बारीक बारीक पोरं म्हणजे एक दादा आलता, त्यांनी आठ महिन्याचा त्याचा पोऱ्या होता. मला हे बघून लय आनंद झाला, कारण आपले टायमाला आपण घरांचं असलेलं आईचं ब्लाऊज पीस किंवा घरात कुठला कपडा असेल, लुंगी असेल, ती पारून बिरून सुरका बनवायचो.
टॉवेल टॉवेल वगैरे फडकन.
पण आताच्या पोरांना हे सगळा दादाचे तांडेल दादाचे मुलं भेटायला लागले. तर इथं सुरकान कोटी पण बघ, ही म्हणे मी कोटी घातली, ही ओरिजिनल कोटी आहे, ही ओरिजिनल कोटी आहे.
ओरिजिनल कोटी आहे, बरोबर बोललास.
वेस्टकोट जसा अशा प्रकारचं वेस्टकोट असतात, हे वेगवेगळे वेस्टकोट आहे, ज्याला याला मी मोदी जॅकेट पण बोलतो आपण, पण खरा कोल्याचा ड्रेस यो कोटी आहे, कोटी ना सुरका.
मोदी जॅकेट बोलता. कोटी आहे.
तो ही ड्रेसिंग मला या भेटली, जबरदस्त वाटला ना. या माणसाचा स्वभाव लय भारी आहे. पहिली गोष्ट, धंदा करणारा माणूस असू दे, पैसे कमवासाठी माणूस काय पण करतं, पण हे माणसा फक्त पैसेच कमवत नाही तर माणसा पण कमवतात.
छान,
या माणसाने आपली संस्कृती जपले, त्यामुळे मी विशेष त्याचा आभार व्यक्त करेन भाऊस. धन्यवाद.
खूप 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 thank you. चला आता आपली होईलच भेट आणि नक्कीच दादांच्या दुकानाला व्हिजिट करा आणि काही सुद्धा तुम्हाला जर गरज लागली तर डिस्क्रिप्शनला पण नंबर आहे आणि ते डिस्प्लेला पण नंबर दिसतोय. आणि चला आता आपण निघतोय पुढे, कारण की आपल्याला आता इथून निघायचं कराव्याला पनवेलला आणि तिथून मग परत आपण जाणार डोंबिवलीला. तर हा रुटीन असणार आपल्या ब्लॉगचा. चला निघता निघता या दुकानाची ज्या व्यक्तीने ज्या माणसाने सुरुवात केली त्यांच्याशी भेट झाली, म्हणजे योगा बोलताना मी निघत होतो आणि तेवढ्यात बाबा आले. आणि बाबा खूप छान वाटतं की सर्वात पहिला तुम्हाला एक गेटअप तर तो आवडत, म्हणजे एकदम भारीच वाटतंय बघितल्यावर. आणि हा एवढा मोठा तुम्ही दुकान निर्माण केला. मला एक विचारत होतं बाबा की हे शॉप टाकण्याच्या मागे म्हणजे हेतू काय होता तुमचा, की आणि सुरुवात कशी काय केली तुम्ही?
सुरुवात कशी आहे, इकडे काय कुठे कार्यक्रम असायचा आपला कोळी लोकांचा, तेव्हा आपण कोणाचा तरी रुमाल घालायचा, कोणाचा आता कोण इथे कोण राहणारे म्हातारे म्हणा,
बरोबर. भाई पंखा बंद कर. बोला बोला.
म्हातारे कोण असते ना आपले आजोबा पंजोबा, त्यांचे कपडे घालायचे रुमाल आणि गंजी घालून तशी अशी सुरुवात करायची. आणि नंतर ही सुरुवात झाली अशी, नंतर मग स्वतःहून मग मी दुसऱ्याकडनं एक कपडे आणायला लागलो. मग नंतर मग चांगला दिसायला लागला, चांगला दिसायला तर कोण कोण सगळे घालतच राहिले.
अच्छा, घ्या घेऊ लागले.
हा, मग माझ्याकडनं पण घ्यायला लागले.
आणि त्याच्यानंतर लोक विकत कधी घ्यायला लागले की तुम्ही विचार?
विकत कशी घ्यायला, मी विकत आणायचं ना, नंतर माझ्याकडनं दुसऱ्याकडनं घेऊन जायचं कोण.
हा, मग तुम्हाला असं वाटलं का चला आपण याच्यामध्ये काहीतरी करूया जे लोकांना आवडेल, आणि खूप छान केलंय खरोखर दुकान केलंय.
हा, करूया. हा.
आणि बाबांना मी परत भेटणार आहे जेव्हा सिंगल फक्त या दुकानाची माहिती देणार आहे मी. आणि आता निघतोय आणि खूप छान वाटलं बाबा भेटून. आणि नक्कीच तुम्ही आपली आगरी कोळी लोकांची परंपरा जपता, खूप भारी वाटतं. चला जय आगरी जय कोळी. चला आता जेटीवरती आलोय आपण.
आणि मस्त बघा पूर्ण होड्या वगैरे सर्व लागले इथं. नारळ पौर्णिमाच्या नंतर इथे सर्व काही गोष्टी चालू होतील आपल्या रेग्युलर टायमावरती. आणि त्या साईडला बघा मंत्रालय, या साईडला एस बी I office, इथं हॉटेल, सर्व काही अवघड हॉटेल्स वगैरे सर्व काही बघायला भेटतंय.
नरिमन
नरीमन पॉइंट, अच्छा हे नरीमन पॉइंटच आहे का?
अरे
हा अच्छा, एन सी पी ए मागे असेल मग याच्या.
आता तो पॉईंट कुठला दिसतोय?
काय बोलतो त्याला?
तो हँगिंग गार्डन आहे, वालकेश्वर आहे ते हँगिंग गार्डन ना,
वालकेश्वर.
हा, एक एक
हँगिंग गार्डन. तिथं आपल्याला तुम्हाला आपल्याला हे महाराष्ट्राचे मंत्री तर आहेतच, राजभवन तिथं आहे, महाराष्ट्राचा गव्हर्नर ऑफिस,
मग मंत्री ते भेटणार ते ते पैशावर राजभवन तो
हा का?
गव्हर्नर. आपण वर्षा बंगल्यात गेलेलो, तो मागचा गव्हर्नर वालकेश्वर.
वर्षा बंगला
तिथं आपल्याला म्हणजे छोटी गंगा बोलतो ना आपण, छोटी गंगा तिथं आहे वालकेश्वरला, त्या साईडला तिथे.
भारी आहे ना.
आणि इथे नाही छान वाटतंय.
चौदा वर्षानंतर मी इथं आलोय परत.
आणि हा समोरचा एरिया काय आहे?
हा, हे बॅक बे एरिया, बॅक बे एरिया, बॅक बे आहे ना, हे नवी नगर या साईड
अच्छा ओके ओके त्या साईडला आहे का, नेवी नगरला.
पाकिस्तानची दहा बोकडा इकडेशी चालती कसाब साथ दहा बोकडा इकडेशी चालती.
असू दे असू दे, ते येतील, त्यांना त्यांचा सजा भेटली, आपण काय बोलून फायदा नाही त्याच्यात. हाच तो रूट होता. सचिवालय का तो?
मंत्रालय दिसतो
तो मंत्रालय बघा या साईडला.
हे तो तो ताज हॉटेल दिसतो बघ, ताज हॉटेलचा कोपरा आहे ना तो दादा.
आणि ते सचिवालय थोडा दिसतो.
थोडासा दिसतंय इकडून सचिवालय दिसतंय. चलो आता आपण निघतोय इथून, कारण की आपल्या पण निघायचं आहे पुढं. आणि धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल इकडे सर्व काय. नक्कीच आपण परत भेटूया. चला चल वेग मिलते, चलो चलो. हा चला, सर्व सामान वगैरे घेतला, विवेकने सुद्धा घेतलाय. का घेतलाय? कारण की आगरी कोळी परंपरा,
परंपरा आगरी कोल्यांची
सॉरी मी माझं इथेच चुकतं, परंपरा आगरी कोळ्यांची येत्या वीस तारखेला येणार आहे. विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये वाशी येते.
नाट्यगृह.
मी पुरम डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे.
कुठे चाललं रे?
अच्छा मग डॉक्टर, हा आता मग तू डॉक्टरला द्यायला चाललाय का इंजेक्शन?
माझा फॉलोअर्स आहे, बघतो ना माझे व्हिडिओ व्हिडिओ
बघ बापरे,
Insta fan follow. Thank you brother.
वा वा. म्हणजे इकडे पण इकडे पण भेटले. हॉटेलमध्ये सुद्धा जो इकडचा स्टाफ आहे तो विवेकचे व्हिडिओज बघतो इंस्टाग्रामवरती. तो आता आम्हाला येऊन मगाशी सांगितलं की तुम्ही एकनाथ शिंदे सोबत जे प्रचार वगैरे करता त्या टायमाला त्यांनी जे रील्स वगैरे बघितलेले आहेत. छान असं कोण, आता आम्ही चेंबूरमध्ये आहेत, विचार करा चेंबूरमध्ये असं एखादा व्यक्ती बोलतो आपल्याला किती खूप.
Shubhalakshmi
शुभलक्ष्मी रेस्टॉरंटमध्ये हा सरकार म्हणजे आपण फ्रीवे वरून येतो.
hotel.
आणि इथं आलाय माझा उपासाचा साबुदाणे वडे. सीन असा की मला भूकचं काही नाही, पण ज्याला भूक लागली त्याची डिश राहिले मागे आणि इथं माझंच पहिला म्हणून त्याने बघा भाई काय हा येत्या वीस तारखेला ना, येत्या वीस तारखेला.
अरे खा तू काय झालं? येत्या वीस तारखेला विष्णुदास भावे नाट्यगृहात चार ते दहा परंपरा आगरी कोल्यांची.
चला जस्ट पोचलोय शॉपच्या इथं आणि शॉपच्या समोरच आहे बघा प्रांजल. पहिला प्रांजल का नाव आहे ते मी ताईला विचारणार आहे. आणि आतमध्ये बघा इथं चालू आहे मेकिंग, मास्टर्स वगैरे सर्व बसलेले आहेत.
आणि बापरे, इथं आलाय सोळावा साल. रिया, रियाशी भेट झाले, रियाशी भेट झाले. रिया कुठे? छोटी.
कपडे घेणार.
अरे वा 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 वा,
कसं दिसतंय मग?
भारीच दिसतंय बाई, सांगायची गोष्ट आहे का, मस्त दिसतंय. आणि इथे पूर्ण गाऊन पड, हे बघा या साहेब, बाबा कलर किती च- भारी दिसतंय बघा. आणि त्याच्या ठीक लेफ्ट साईडला राजभाऊ, कॉंग्रॅच्युलेशन टू एम बद्दल. आणि थ्री एम ला चाललाय गाणी आपला. काय चाललं अजून बाकी? गाणी चालले ना, धावते ना?
Okay okay.
Okay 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 okay, चालेल, असू द्या. आणि आपली ताई इथं आहे, हंसिका ताई, बरी आहेस ना?
मस्त.
मला एक मोठा प्रश्न पडलाय, तुझं नाव हंसिका, प्राण हंशिका, हर्षिका, ओके हर्षिका, ताईचं नाव हर्षिका आहे.
हर्षिका. हर्षिका. हा.
मग प्रांजल का नाव म्हणजे स्टुडिओचा?
प्रान्सल ऍक्च्युली माझ्या मुलीने नाव ठेवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे पण काहीतरी युनिक वाटतं ते असं.
आवडायचं ते नाव.
अच्छा ना, युनिक वाटतं, म्हणजे रिलेटेड नाही बट असं युनिक म्हणून म्हणून ठेवलंय नाव.
ऍक्च्युली
हा ते मी मागाशी तेच विचार करत होता की ताईचा नाव म्हणजे मी सेव्ह केला ना तुझा, मी हंसिका म्हणून ठेवलं, हर्षिका. आता चेंज करेन मी. विचार की प्रांजल, प्रांजल I thought मुलीचा किंवा काहीतरी गोष्टी असतील त्यांच्या हा त्या. आणि चला इथं गाऊन आहेत, तर सर्वात पहिला आपण ताईला विचारूया. ताई, मोठा ब्लॉग आपण बनवूया. मला थोडक्यात असं गोल गोल फिरल्यानंतर बोल ना, मोरनी बागा माहोले आधी रात मा. बाबा आमचे राजला कामाला आले रियानी. छान, चला या साईडला आहे. ताई काय बोललीस, हे गाऊन नाही बोलत ना, लेंगे.
हे लेंगे.
मी थोडंसं करेक्शन करतो, म्हणजे आपल्याला काय बघा, हे जे गर्ल्सचे असतात आपल्याला एवढा नॉलेज नसतं, लेंगे बोलतात, म्हणजे जे लोक बघतात त्यांना समजलं असेल, नाही तर कमेंट करतील लगेच आहे काय आणि सांगतोस काय. आणि इथे तुम्हाला प्रिंटेड म्हणजे जे पण ताई इथे जर आपल्याला हे सर्व लेंगेमध्ये जर कोण बोलला का मला, अ, जसे आता इथे हत्ती आहे, उंट आहेत, मोर, तर आपण त्यांना बोलण्यानुसार पण आपण तिथे क्रिएट करून देतो ना, त्यांना कस्टमाइज करून देतो ना तसं.
कस्टमाइज करून देतो.
हे बघा या साईडला एवढं बा एवढा स्टॉक, बाबा बाबा किती स्टॉक भरून ठेवलाय. आणि त्या साईडला बघा हे पूर्ण डिस्प्ले आहे. दादा वो जरा दो तीन निकालो ना,
आपण प्रत्येक पीस फ्रेश पीस बनवून देतो.
ये देख,
सिंगल्स ना.
हा, फ्रेश पीस बनवून देतो प्रत्येक.
फुल घेरा रहता है डबल एक्सल का.
हो, आणि बघा किती चमकतंय ते. सर्वात पहिली गोष्ट ते चमकते एवढा. आणि रियाचा गाऊन सुद्धा चमकतोय खूप.
मी तर नेहमी ताईंकडून घेते, एकदम भारी भारी आमचे शूट वगैरे होतात आणि तुम्ही पण नक्की या, व्हिजिट करा इथे शॉप.
नक्की शिकली पोरगी, शिकली बोलायला राज. <laughs> तुम्ही बी या, मी पण येते. छान, चला. आणि या साईडला और वो हा वो भी दिखाना एक दुसरा कलर.
आणि आपल्या इथे ब्लाऊज पण भरून भेटतो ना?
ये आजकल देखिए डार्क शेड में है।
त्याच्यासोबतच पिंक
डार्क साइड में है ना पूरा ये?
जी, अच्छा, कॉपर वर्क पे है पूरा, कॉपर वर्क है।
इसको क्या वर्क बोलते हैं? ऊपर वर्क बोलते हैं, ओके. और मुझे दो तीन ब्लाउज दिखा देना ना शॉर्ट में ऐसे फटाक से. हे बघा, या साईडला पूर्ण सेक्शन आहे आणि इथं पूर्ण हवे ते भेटतं, कारण की बघा काही कसं असतात, पोरी ज्या टायमाला त्यांचं लग्न असतं त्यांना असं काही प्रिंटेड हवं असतं आणि त्यांना कस्टमाइज गोष्टी असतात, त्या सर्व इथं आपल्या प्रांजलमध्ये पूर्ण बघायला भेटतं. आणि आता मी तुम्हाला ब्लाऊज दाखवतो असे पाच सहा जे भरलेले असतात आणि ते कसे भरतात ते सर्व गोष्टी पण तुम्हाला दाखवणार आहे मी.
ये देखिए,
हे बघा, हे बघा, इथं इथं आहे पापलेट.
ये पापलेट वाला है पूरा, ये पूरा हैंड वर्क है पूरा है जी, बिल्कुल हैंड वर्क है।
ये पूरा हैंडवर्क है ना? पूरा हैंडवर्क किया हुआ है.
हाँ,
अगर किसी को अर्जेंट होगा तो कम से कम कितने दिन में अर्जेंट आपके पास आना पड़ेगा?
आठ दिन में।
आठ दिन के अंदर, मतलब मिनिमम आठ दिन में आओ.
हाँ, हैंड वर्क में टाइम लगता है ना, इसके लिए
हाँ, हैंडवर्क में टाइम लगता है, तो अगर मिनिमम आठ दिन तो चाहिए आपको ये सब काम करने के लिए.
चाहिए। जी जी,
और गाउन, ये अपना जो लहंगा है, उसके लिए कितना?
लहंगा इसमें भी वही सेम डेट लगता है जी, दस लगता है।
आठ दस दिन में, ओके. जर कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही आठ दहा दिवसाच्या गॅपमध्ये या, म्हणजे तुम्हाला ते जशी तुमची तारीख समजा वीस तारीख असेल लग्नाची किंवा जो पण काय कार्यक्रमाची, मग त्याच्या दहा किंवा आठ तारखेपर्यंत ताईकडे या, ताई सर्व क्रिएट करून दे. आणि हँडवर्क आहे.
हाँ, हैंड वर्क है, कलर ये ग्रीन है, डार्क ग्रीन है जी।
और ये कलर कौन सा है? ब्ला डार्क ग्रीन है, ओके.
और ये बैक साइड है,
इसका बैक साइड दिखाना.
ये देखिए बैक साइड देखिए जी।
ये बैक साइड है, ओके. अगर ये समझा किसी ने मुझे कमेंट किया तो इसकी प्राइस क्या रहेगी अभी?
इसकी प्राइस है कितना?
थ्री पॉइंट फाइव, तीन हजार पाँच सौ।
तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे म्हणजे काहीतरी वरती खाली थोडेफार होईल जर आपण बार्गेनिंग केली तर.
तीन हज़ार पाँच सौ जी। हम्म होता है, ऊपर नीचे होता है जी।
पण बार्गेनिंग करण्यासारखी गोष्टच नाही, कारण की ए वन क्वालिटी इथं सर्व प्रॉपर तुम्हाला हँडमेड बघायला भेटतंय.
हम्म हाँ, पूरा मस्त फिनिशिंग वगैरह सब अच्छे रहेंगे उसका, सब स्टिच करके मिलेगा पूरा
आणि अजून मी दादा इसमें ही ना सेम मिलेगा ना? ठीक है. और अगर कोई बोला कि मुझे इसमें हैंडमेड में कुछ और ऐड करना है एडिशनल, तो वो सब भी ऐड करके मिलता है?
बिल्कुल। बहुत साइड है और हमारे इंस्टाग्राम पे भी देख सकते हैं आप, बहुत से है डिजाइन पैटर्न वगैरह है।
ठीक आहे, नक्कीच इथं डिस्प्लेला तुम्हाला त्यांची इन्स्टा I D दिसत असेल तर तिथे जाऊन तुम्ही चेक करा.
हाँ
है
जी,
चला,
ये प्रॉपर हैंडवर्क की डिजाइन है इसमें ये हाँ, ये प्रॉपर हैंडवर्क डिजाइन है।
ये प्रॉपर है ना?
ये वेलवेट कपड़े पे किया गया है और ये ब्लू कलर का वेलवेट कपड़ा यूज किया गया है।
ओके, ब्लू कलर का.
हाँ, ये आप हाँ, नेवी
ये नेवी ब्लू बोलते हैं क्या इसे?
जी।
ब्लू।
ओके, ये ओपन करके आप एकदा ओपन करून दाखवा, पूर्णपणे ओपन करून दाखवा ते.
हाँ हाँ हाँ, ये बैक का डिजाइन है। आप चाहो तो राउंड शेप में भी ले सकते हो, प्रॉपर ऐसा शेप में।
अच्छा
बट ये कैसा, ये ब्राइडल लुक भी देगा और प्लस आपको ये जैसे कहीं पे भी आने जाने का है तो दोनों लुक भी, हाँ दोनों लुक भी देगा।
अच्छा अच्छा, नॉर्मल यूज भी कर सकते बट ओके.
और ये हैंड का डिजाइन है।
अच्छा, तो चलो अभी ये सब तो इतना दिखा दे, ये था हमारा शॉर्ट में. आणि तुम्हाला लवकरच प्रांजल जी ऍक्च्युली, आणि तुम्हाला एक सांगतो मी की मी मगापासून आल्यापासून ना ताईंना बोलते गाऊन गाऊन गाऊन, ते ताईंनी खास माझ्या बोलण्यानुसार तेव्हा गाऊन काढून ठेवलंय.
ये गाउन देखिए, देखिए ये गाउन है जी, बिल्कुल गाउन बोलते हैं, शादी में पार्टी वेयर में पहनते हैं वो ये गाउन है पूरा ऐसे
इसको गाऊन बोलते ना, म्हणजे याला प्रॉपर गाऊन म्हणतात इसको. ओके, आणि कलर
ब्रिजेश, हमारा लेटेस्ट डिजाइन है।
लेटेस्ट पैटर्न में है।
पण बघा पाहू शकता, पर्पल है.
ये वेलवेट पे है, वेलवेट और नेट पे मैक्स किया हुआ है
उसका मैचिंग क्या, मर्ज किया हुआ है ना दोनों, ये देखो.
जी, दोनों मैक्स किया हुआ है।
हाँ, ये नेट का यूज किया गया है यहाँ पे और यहाँ पे हम लोगों ने ये वेलवेट कपड़ा यूज किया गया है।
और ये जो ये ये भी हैंडमेड ही है?
ये पूरा हैंड वर्क है, जितना दिख रहा है
हाँ।
अच्छा, ये सब भी हँडवर्क है क्या?
ना पूरा हैंड वर्क है जी, पूरा हैंड वर्क है।
ओके. तर नक्कीच ताईंच्या शॉपला व्हिजिट करा आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिसत आहे समोर.
और बैक साइड भी है एडजस्ट करने के लिए, देखिए पूरा पूरा बैक साइड एडजस्ट करने के लिए है जी।
हो सकता है ना एडजस्ट? हाँ, जिसको जैसे फिटिंग के लिए होगा वो ना.
हाँ, एम साइज एल साइज सब आएगा जी।
तर ठीक आहे. तर चला, ताईच्या नंबरवर तर पहिला कॉल करा, कारण की माझ्या बोलणं थोडा तुटला फुटलेला असेल तर पहिला डायरेक्ट ताईला विचारू शकता तुम्ही. आणि इथे तुम्हाला इन्स्टा I D पण सुद्धा वरती इथे किंवा इथे दिसत असेल आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिसत असेल, तर नक्की. आणि आपण आता पुढे निघूया. तुम्हाला स्टोरी जर बघायची असेल तर प्रांजल मी इंस्टाग्राम I D डिस्क्रिप्शनला पण सुद्धा दिलेली आहे आणि तिथे कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सुद्धा आहे. हा लोकेशन आहे करावे गावामध्ये, जो नवी मुंबईमध्ये आहे, त्याचा लोकेशन इथं मेन्शन केलेलं आहे. तिथं पण तुम्ही डायरेक्ट लोकेशनवर पण येऊ शकता किंवा ताईला कॉन्टॅक्ट करू शकता. काढले खूप सारे गप्पा शप्पा गेल्या आणि आता निघतोय. चलो ब्रो, चल रिया, बाय बाय बाय. भेटूया कधी.
Twenty one.
Twenty one
हा, चलो बाय. भेटून खूप भारी वाटला आणि अचानकची भेटच चांगली असते. चला ताई, निघूया, बाय बाय. चलो मास्टर, आपका नाम क्या है?
मेहता,
फुर्सत से मिलेंगे आपण. चलो चलो, आता निघतो.
बिल्कुल।
आणि लाईट असल्यावर जरा जास्तच गोरा दिसतो माणूस. असे लाईटी लावायला पाहिजे. शूट बीटला हेच असतात आमच्या लाईटी. चलो बाय, आता आपण डायरेक्ट जाऊया आपल्या वेला.